नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की पितृपक्ष सुरू आहे. हा पितृपक्षाचा पंधरवाडा सुरू आहे. सर्व पितृ अमावस्या आहे. या दिवशी सगळ्यात मोठे श्राद्ध केले जातात. म्हणजे जे तिथीनुसार येऊ शकत नाही सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी येऊन तृप्त होतात अशी मान्यता आहे. मला काही उपाय सुद्धा केले जातात जेणेकरून आपल्या घरातली इडापिडा कायमची दूर होऊ शकेल. तुम्हाला माहीतच असेल की पितृपक्ष झाल्यानंतर सणवार सुरू होतात आणि त्यासाठी आपल्या घरामध्ये साफसफाई सुद्धा सुरू होते आणि यासाठीच आपल्या घरातून वर्षभराची इडापिडा निघून जावी, वाईट शक्ती नकारात्मक शक्ती निघून जावी आणि ह्या खास करून पितृपक्षामध्ये ती निघून जावी यासाठी भरपूर उपाय केले जातात. आजच्या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला असाच एक सोपा सरळ उपाय सांगणार आहे. तुम्हीही हा एक उपाय नक्की करा आणि या उपायासाठी तुम्हाला फक्त एक चपाती लागणार आहे. विश्वासाने मनोभावाने हा उपाय करा. यासाठी एक रुपयाचा खर्च लागणार नाहीये. मित्रांनो, हा उपाय करण्याच्या दिवशी सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी जेव्हा ही महिला घरामध्ये स्वयंपाक करेल, जेव्हा ही चपाती भाकरी करेल, तेव्हा जेवणासाठी म्हणजे दुपारच्या वेळेस जेवणासाठी केलेली पहिली चपाती किंवा पहिली भाकरी जेव्हा होईल तेव्हा ती वेगळी काढून ठेवावी आणि बारा वाजेच्या आत ती चपाती एखादी कुत्र्याला खाऊ घालावी. याने पितृपक्षाच्या दिवशी जेही तृप्त होण्यासाठी तुमच्या घरी येतील ते तृप्त होतील. इडापिडा त्या चपातीसोबत बाहेर निघून जाईल आणि कुत्र्याच्या रूपामध्ये अन्नदान सुद्धा मुक्या प्राण्याला होईल. म्हणून मित्रांनो, हा छोटासा उपाय सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी प्रत्येकाने करायला पाहिजे. एक चपाती कुत्र्याला तुम्ही देऊ शकता, उपाय म्हणून द्या किंवा अन्नदान म्हणून द्या, पण याचे दोन फायदे आहे. कुत्र्याला तुम्ही चपाती देशाल तर अन्नदान पण होईल आणि घरातून या दिवशी चपाती दिली म्हणून इडापिडा सुद्धा बाहेर निघून जाईल आणि येणारे पितृ सुद्धा तृप्त होतील. म्हणून प्रत्येक घरामध्ये सर्व पितृ अमावस्याच्या दिवशी कुत्र्याला पहिली चपाती अवश्य द्यावी. इथे मुख्य महत्त्वाचे म्हणजे पहिलीच चपाती किंवा पहिलीच भाकरी द्यायची आहे तुम्हाला. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.